सण हा गोडव्याचा, सण हा सौभाग्याचा, अशा गोड मकर संक्रांतीचा vlog मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. प्रत्येक गावानुसार प्रत्येकाची वेगवेगळी अशी परंपरा असते. तसेच आमच्या सातारमध्ये संक्रांतीच्या दिवशी एकमेकींना वौसा देऊन हा सण साजरा केला जातो. आताही आम्ही हा सण साजरा करण्यासाठी माझ्या मिस्टरांच्या आत्यांच्या घरी जमलेलो आहोत. आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावतो, एकमेकीच्या भांगात कुंकू भरतोय, तिळगुळ देतोय आणि प्रत्येकीला वौसा देऊन मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतोय. मकर संक्रांतीला एकमेकींना ओवसणं म्हणजे प्रत्येकीच्या भांगात आपण कुंकू आणि तीळ किंवा गुलाल आणि तीळ एकत्र करून एकमेकींच्या भांगात लावणं. त्यावेळेस आपण असं म्हणत असतो, रामाचा वौसा, सीताचा वौसा आणि जन्मोजन्मीचा वौसा, म्हणजे हे सौभाग्य मला अखंड लाभू दे, हा वौसा मला अखंड मिळू दे, जन्मोजन्मी मला हा वौसा मिळू दे. म्हणजेच आपण एकमेकींना ओवसणे आणि एकमेकींना शुभेच्छा देणे. तुम्ही बघू शकता आम्ही प्रत्येकजण कसं एकमेकींना तिळगुळ देतोय, हळदी कुंकू लावतोय आणि शुभेच्छा पण देतोय. हे पूर्ण आमची फॅमिली आहे आणि आमचा हा महिला मंडळाचा ग्रुप आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसत असेल, सगळ्यांच्या भांगामध्ये कुंकू आहे, तीळ लावलेले आहेत आणि सगळेजण मस्त असे दिसत आहेत, कारण कुंकू भांगात लावणे हे आपले एक सौभाग्याचं लेणं आहे. तुम्ही बघताय कसं ते ओवसलं जातंय ते. अशा प्रकारे खूप सुंदर पद्धतीने आम्ही हा सौभाग्याचा सण साजरा केला. तुम्हाला ह्या व्हिडिओत दिसतंय हे गावाकडचं मकर संक्रांतीचं celebration आहे. हे आपल्या म्हसवडमध्ये सिद्धनाथाच्या मंदिरात माझ्या सासूबाई आणि आमच्या शेजारच्या माने काकू एकमेकींना ओवसत आहेत आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत आहेत. आमचे मकर संक्रांतीचे काही फोटोही मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आम्ही सगळ्याजणी बघा किती सुंदर दिसतोय, एकमेकींच्या भांगात कुंकू भरलंय, आम्ही एकमेकींना वौसा दिलेला आहे. तुम्ही बघू शकता. तुमच्या गावाकडे कशी पद्धत आहे ते तुम्ही मला नक्की सांगा, कमेंट करा.
जीना है हंस के हमें जीवन का हर पल, कोई ना जाने यहाँ क्या हो जाए कल, हर ख्वाब यहाँ पे।